नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर एक्झाम गुरुवर. मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यासाठी सैन्य भरती ऑर्गनाईज करण्यात येणार आहे. 109 इन्फंट्री बटालियनसाठी ही भरती आहे, प्रादेशिक सेना. तर 109 इन्फंट्री बटालियन प्रादेशिक सेना मराठा LI Kolhapur यांच्याकडून कळवलेल्या पत्रानुसार 109 इन्फंट्री बटालियन प्रादेशिक सेना मराठा LI Kolhapur व 123 इन्फंट्री बटालियन प्रादेशिक सेना ग्रेनेडियर्स या प्रादेशिक सेनेत खालील पदासाठी भरती दिनांक 25 फेब्रुवारी 2019 ते 2 मार्च 2019 रोजी कोल्हापूर येथील 109 इन्फंट्री बटालियन प्रादेशिक सेना मराठा LI Vidyapeeth, Shivaji Vidyapeeth road, Teblai hill येथे सकाळी 6 वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. तर पदभरतीचे वय बघा 18 ते 42 आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी याचा लाभ घ्यावा असे मेजर सुभाष सासने, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी यांनी सांगितले. तर शैक्षणिक पात्रता आणि शारीरिक पात्रता बघूया काय आहे. तर शिपाई या पदासाठी 160 सेंटीमीटर उंची हवी, वजन 50 असावं किलोग्राम, छाती असावी 77 ते 82, एकूण पदे 104 आणि 10वी उत्तीर्ण व सरासरी 45% गुण असावे तुम्हाला 10वीमध्ये व प्रत्येक विषयात 33% गुण किंवा 12वीवरील वर्ग उत्तीर्ण. शिपाई क्लर्क या पदासाठी बघा 3 जागा आहे, 160 उंची असावी, 50 किलोग्राम वजन असावं, सरासरी 50% गुणांनी 12वी उत्तीर्ण, तसेच प्रत्येक विषयात 40% मार्क्स आवश्यक आणि संगणक व टायपिंग असल्यास प्राधान्य. त्यानंतर नावीसाठी 1 पद आहे, कुकसाठी 4 पद आहे आणि सफाईवाल्यासाठी 2 पद आहे. त्यासाठी 10वी पात्रता पाहिजे. ही कागदपत्रे सोबत ठेवा. 10वी बोर्ड सर्टिफिकेटवर जन्मतारखेचा उल्लेख असणे आवश्यक आहे. जन्म तारखेचा दाखला जो की जन्म मृत्यू रजिस्टरद्वारा जारी केलेला किंवा म्हटलं आहे, 10वी बोर्ड सर्टिफिकेटवर जन्मतारखेचा उल्लेख असणे आवश्यक आहे. शैक्षणिक प्रमाणपत्राच्या मूळ व छायांकित प्रती, शाळा सोडलेल्या दाखल्याची मूळ व छायांकित प्रत, 20 पासपोर्ट आकाराचे फोटो, कम्प्युटर प्रिंट नसावेत म्हणतात, तर ओरिजिनल काढा. डोमेसाईल प्रमाणपत्राची मूळ व छायांकित प्रत तहसीलदारांनी दिलेली, वर्तणुकीचा दाखला म्हणजेच कॅरेक्टर सर्टिफिकेट 6 महिन्यापेक्षा जुना नसावा, विवाहित अविवाहित असल्याबाबतचा दाखला सरपंच ग्रामसेवक कार्यालयाच्या शिक्क्यासह, खेळाचे आणि इतर प्रमाणपत्र आवश्यक आहे. जातीचा दाखला तहसीलदार MD DMद्वारे जारी केलेला. तर हे अधिकृत आहे परिपत्रक बघा. तर ज्या गरजवंत मुलांना गरज आहे प्लीज तुम्ही जाऊन आर्मी भरती द्यावी आणि समोरच्या सर्व अपडेटसाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.